सर्वांना नमस्कार. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आज कदाचित मी आता कोल्हापूरमध्ये जाणार आहे. कोल्हापूरच्या बावड्याचं जे ग्राउंड आहे, वन वनरक्षकचं जिथं ग्राउंड होणार आहे पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर, तुमच्या आग्रहास्तव तुम्हाला रिस्पेक्ट देऊन, तुमच्या विनंतीला मान देऊन त्या ग्राउंडचं शूट आज होणार आहे. सो आज मी त्या एरियामध्येच आहे. पन्हाळ्याला थोडीशी मिटिंग आहे आणि येता येता त्या बावड्याचं जे ग्राउंड आहे त्याचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न मी लवकरात लवकर करणार आहे. पण आता यानंतरचा व्हिडिओ तोच असेल, पुढचा कंटिन्यू ग्राउंड कसं आहे तुम्ही चेक करा. त्यानंतर माझा स्टडी त्या ग्राउंडवरचा, कारण होम ग्राउंड आहे ते बघितलंय किती वेळा त्याच्यावरती रनिंग झालेलं आहे, अगोदर विद्यार्थी भरती झालेले आहेत त्या ग्राउंडवरती. सो त्या ग्राउंडवरचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा मोठा व्हिडिओ मी सांगितलेला होता, त्याच पद्धतीने आता सुद्धा मी तीच इन्फॉर्मेशन सेम त्याच पद्धतीनं आणि विथ ट्रिक्स मी सांगेन तुम्हाला. सो यानंतर आपल्या बावड्याच्या ग्राउंडवरती आम्ही जाणार आहे आणि गेल्यानंतर फक्त ग्राउंडचं शूट होणार आहे, दुसरं काही होणार नाही. आणि इन शॉर्टमध्ये व्हिडिओ केलेला आहे, पूर्ण ग्राउंड केला असता तर वीस पंचवीस तीस मिनिटाचा व्हिडिओ एवढा मोठा अपलोड करायची काही गरज नाही आहे. पण तुमच्यासाठी इन शॉर्ट थोडक्यात व्हिडिओ दाखवून त्यानंतर आपलं वैयक्तिक मत तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सो वेळ न घालवता पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि दुसरी गोष्ट, चॅनलवर जे नवीन असतील विद्यार्थी त्यांना सूचना आहे, या गोष्टीसाठी या हार्डवर्कसाठी जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण चला आपल्या ग्राउंडवरती भेटूया. धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण आलो आहे बावडा ग्राउंड, जिथं तुमचं पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर रनिंग होणार आहे. त्या ग्राउंडवरती आपण आलेलो आहे. एकंदरीत हा मागचा माझा परिसर जर तू बघताय, इथून तुमचं ग्राउंड स्टार्ट होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता तुमचे ग्राउंड महत्त्वाचं म्हणजे कसं ग्राउंड आहे हे तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. पण आता मी उभा आहे जिथं तुमचा स्टार्टिंग पॉईंट आहे त्या पॉईंटला उभा आहे. बघा, इथून तुमचं माझ्या पाठीमागे जे ग्राउंड आहे इथून तुमचं काय असणार आहे, ग्राउंड चालू होईल. मी सध्या आहे बावड्यामध्ये, समजलं? सो एकंदरीत तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागचा एरिया, त्याच्यामध्ये तुमचं ग्राउंड चालू होणार आहे. ग्राउंड पूर्ण व्हिडिओ बघा, स्टार्ट टू एंड पाच किलोमीटर आणि त्यातच तीन किलोमीटर असेल मुलींचं. दोन्ही ग्राउंड एकाच सारखे असतील, सगळ्यांनी बघायचं आहे. ओके, चला मग आपण वेळ नाही घालवता आपण तुम्हाला काय करा ग्राउंड दाखवूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला हे बावड्याचं जे ग्राउंड आहे ते मी दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं ग्राउंड आहे याचं पूर्ण ऑब्झर्वेशन करून तुम्हाला मी आता त्याच्यावरती आपण पुढचा व्हिडिओ जो असणार आहे किंवा आता याच्यानंतरचा पुढचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यावरती चालू होईल. आता हे हे सुद्धा माझ्या पाठीमागे जे आहे ते ग्राउंड आहे, हे लक्षात ठेवा. ओके, इथं तुमचं पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर जे आहे ते टेस्ट इथं होईल बावड्याला. आणि Kagal M I D C जिथं आहे तिथं तुमची व्यावसायिक चाचणी जी आहे मोठी शेवटची, ती तुमची व्यावसायिक चाचणी ती तिकडे होईल. ते पण ग्राउंड तुम्हाला लवकरात लवकर दाखवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. काल आज आपल्याला बावड्याचं ग्राउंड तुम्हाला बघायला मिळालं एकंदरीत. आणि एकंदरीत त्याचा जो हे आहे पूर्ण स्टडी आहे ग्राउंडचा, त्याच्या अगोदर माझे विद्यार्थी इथं होते, भरती झालेले आहेत, त्यामुळं हा ग्राउंड आपल्या जवळचा आहे, होम ग्राउंड म्हणतात याला, चालेल. सो याच्यावरती जे काही झालं ते आता मी तुम्हाला काय करणार आहे, नंतर फ्री झाल्यानंतर एकंदरीत ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ हे ग्राउंड कसं आहे किंवा कशा पद्धतीने यायचं याच्यावरती असणार आहे कंटिन्यू. ओके, सो ह्या हार्डवर्कसाठी तुमच्यासाठी हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि आपण कंटिन्यू करूया. आता आपला शेवटचा जो सेगमेंट आहे याच्यामध्ये जो ऑब्झर्वेशन झाला आणि त्याचं काय असेल तो तुम्हाला आता सांगणार आहे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो त्याच्या संदर्भात असेल. ओके, तो सर्वांना शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. धन्यवाद.
तर फायनली आपण आलेलो आहे व्हिडिओ बनवून. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, ग्राउंड तुम्हाला कळालंच असेल कदाचित. एकदम खालच्या लेवलला अँगल लावून व्हिडिओ केलेला होता की विद्यार्थ्यांना फक्त ग्राउंड कळू दे, बाकीचा परिसर असेल त्याच्यासाठी काही त्याचा संबंध नसतो. सो तुम्हाला एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी सांगायला विसरू नका. थोडंसं शेवटच्या सेगमेंटमध्ये माझं काय मत आहे हे तुम्हाला आता मला सांगायचं होतं, किंवा माझा एक्सपिरियन्स काय किंवा माझा अनुभव काय त्या ग्राउंडवरचा हे तुम्हाला सांगणार आहे, किंवा तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे थोडक्यात. ओके, तुम्ही ग्राउंड बघितला, ग्राउंड ज्यावेळी स्टार्ट होते किंवा एंड होते तिथपर्यंत स्पीड ब्रेकर हे माझ्यामते चार ते पाच स्पीड ब्रेकर आहेत, याची नोंद घ्यायची आहेत. काही मोठे ब्रॉडमध्ये आहेत आणि काही छोटे आहेत. ओके, पहिला. दुसरा विषय असा आहे की काही ठिकाणी मध्येच डांबरीचा रोड आहे आणि काही ठिकाणी मध्येच सिमेंटचा रोड आहे, अशा पद्धतीने आहे. सिमेंटचा रोड हा हार्ड सरफेस असतो, लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्हाला जास्त एनर्जी तिथे लावायला लागेल. तर तुम्हाला सॉफ्ट पाहिजे असेल तर डांबरीवरून जर पाहिला तरी पण चालेल, पण काही ठिकाणी डांबरीवरती थोडे थोडेफार अनबॅलन्स रोड आहे, म्हणजे जसं की थोडेफार रोडचं खराब असल्यामुळे, रोड खराब झाले असल्यामुळे, तो मेन रोड असल्यामुळे त्याच्यामध्ये मोठमोठे गाड्या वगैरे येत असल्यामुळे, ट्रकसारखी वाहनं येत असल्यामुळे थोडासा अनबॅलन्स रोड आहे, मध्ये मध्ये खड्डे असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे काय म्हणायचं मला, थोडं ठिकाणी काही ठिकाणी सिमेंटचा रोड आहे आणि काही ठिकाणी आपलं जो डांबरीचा रोड आहे त्या पद्धतीने डांबरीचा रोड आहे. तिसरी गोष्ट एक चांगली गोष्ट आहे की किती पण शंभर जर मुली सोडली तरी सुद्धा त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही, एवढा मोठा स्पेस आहे. इतर जिल्ह्यांचा जर बघितला तर चिंचोळा पार्क पार्ट आहे, त्याच्यामध्ये मुलं सोडली जातात, तर त्यांना मुलं पळताना एकमेकाच्या आडवे येतात किंवा एकमेकाच्या समोर येतात आणि मग थोडासा प्रॉब्लेम होतो रनिंग करत असताना की हा आडवा आला, तो आडवा आला, पायात पाय अडकला, एकमेकाला पाय लागले, पडलो आणि मग माझं टायमिंग कमी बसलं. मग अशा पद्धतीनं रिझन तुम्हाला माहीतच आहे. सो ह्या ग्राउंडला अशा पद्धतीनं काही होणार नाही, ह्याच ग्राउंडला नाही आहे, अशाच पद्धतीनं तुमची व्यवसाय चाचणी तिथं असणार आहे. जे five star M I D सीची कागलची जी ग्राउंड आहे तिथं तर अगदी सुपर आहे. माझ्या मते तिथंच तुमचं दोन्ही झालं असतं तर अगदी बरं झालं असतं असं मला वाटतंय, कारण की रोड असला खतरनाक आहे Kagal five star M I D सीचा, जिथं तुमची व्यवसाय चाचणी होणार आहे, जी लॉंग डिस्टन्स असेल ती लॉंग डिस्टन्स व्यवसाय चाचणी जी आहे ती तिथं होणार आहे. पण रोड मला खूप आवडला तो सुद्धा, त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर लवकर अजूनही पोहोचवायचं काम मी करणार आहे. पण त्याला थोडासा वेळ आहे, कारण की रनिंग झाल्यानंतर परत ते रनिंग ग्राउंडचं मिनिट लागेल आणि पुढे एकंदरीत टोटल स्कोअर होऊन परत एकदा व्यवसाय चाचणीसाठी तुम्हाला बोलवलं जाईल, पण त्यासाठी वेळ आहे. म्हणून आज जाता जाता तुमच्यासाठी आपला हा व्हिडिओ बनवलेला होता की बावड्याचं ग्राउंड कसं आहे थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचं होतं की सगळं तुम्हाला कळालं की ब्रॉड रोड आहेत, मोठेच्या मोठे रोड आहेत, फक्त मध्ये मध्ये थोडंसं रोड खराब झालेले आहेत, पण एवढा रोड खराब नाही आहे, हायवेसारखाच रोड आहे, त्यामुळे पळताना कुणालाही प्रॉब्लेम येणार नाही. सेम अशाच पद्धतीने मुलींचं पाच तीन किलोमीटर आणि मुलांसाठी पाच किलोमीटर अशा दोन्ही जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी हे एकंदरीत एकाच ठिकाणी तुमची जी फिजिकल आहे वनरक्षकची ती ह्या ग्राउंडवरती होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आता मी याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्या ग्राउंडला पोहोचायचं कसं, पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून पोहोचायचं कसं ह्याच्यावरती व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीने त्रास होणार नाही. तुम्ही इझी यायचं आहे, इझी यायचं फक्त, कुठून कुठून कोण कोण येणार त्यांनी फक्त इझी यायचं, पॉईंट फक्त नोट डाऊन करायचं, इथं उतरायचं, सरांनी चांगले पलीकडे जायचं, रिक्षा पकडायची आणि एक दहा मिनिटाच्या अंतरामध्ये आम्ही बावड्यात पोहोचतोय, संपला विषय. अशा पद्धतीने तुम्हाला एकंदरीत जसं मदत करता येईल तेवढी मदत धडपडीने तुमच्यासाठी शंभर टक्के करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत ग्राउंड सुपर आहे, कोणत्या पद्धतीने त्रास होणार नाही, मोठ्याच्या मोठे ग्राउंड आहेत, अतिशय चांगलं आहे. थोडंसं येताना प्रॉपर तिथं बावड्याच्या इथं राहायची सोय नाही आहे, जर लवकर येणार असाल तर तुम्ही कसं यायचं वगैरे सगळं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण चॅनलवर जे नवीन असतील त्यांना एक सूचना आहे, जाता जाता की या हार्डवर्कसाठी जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक पण करायला विसरू नका आणि एक चांगली कमेंट करा, जेणेकरून आम्हाला एनर्जी भेटेल आणि अजून सुद्धा तुमच्यासाठी काहीतरी करू वाटेल. अशा पद्धतीने लवकर लवकर कमेंट करायचे आहे. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला किंवा ग्राउंड कसं वाटलं हे पण सांगायला विसरू नका. एकंदरीत तुम्हा सर्वांना आपल्या कोल्हापूर नगरीमध्ये सर्वांचं स्वागत असेल. जर मी त्या टाइमला इथं फ्री असेल तर शंभर टक्के ग्राउंडवर उपस्थित राहण्याचा प्रयत्न आणि मुलांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न शंभर टक्के प्रयत्न करेन मी. पण आता आपली एक व्यवसायिक चाचणी घ्यायचा प्रयत्न जी अगोदर घ्यायची राहिलेली होती ती व्यवसायिक चाचणी, आणि किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एक डेमो आपल्याला घ्यायचा होता, खूप दिवसाची इच्छा होती, सगळे मुलं यायला पण तयार झाली होती, पण मध्येच मी मुंबई पोलीस वेटिंगच्या मुद्द्याला सहा दिवस गेल्यामुळे माझं सगळे सुट्ट्या बिट्ट्या इकडे तिकडे बोंब सगळं गोळ झाला आणि मग तुम्हाला वेळ देता आला नाही, त्यासाठी क्षमस्व असेल. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर तुमची इच्छा असेल तर शंभर टक्के आपण तिथे एक डेमो सकाळी सहा वाजता सहा ते सात या वेळेत घ्यायचा आहे एकत्रित. ओके, तुमची इच्छा असेल तर शंभर टक्के काय करायचं, कमेंट करायचं की सर एक डेमो घ्या, आम्ही सर्वजण यायला तयार आहोत. सो शंभर टक्के आम्ही मी एक दिवस तुम्हाला सांगेन, त्या दिवशी आपण एक दिवस डेमो घेऊयात, पण तुम्ही सबस्क्राईब करायला सोडू नका, एक लक्षात ठेवायचं. जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथं सगळ्याच्या सगळ्या सूचना दिल्या जातात, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मोर नावाचं निळ्या अक्षरात वर्ड आहे, तो क्लिक करा. त्याच्यानंतर आतमध्ये तुम्ही खाली मेसेज आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यामध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही काय करायचं, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. समजलं एकंदरीत? सो लवकरात लवकर आपण टेस्ट घेऊयात. सगळ्यांना एकत्र आल्यामुळं पन्नास शंभर दीडशे मुलं जर एकत्र आलीत तर तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्याला अजून किती पळायला पाहिजे किंवा आता आपला किती स्टॅमिना आहे, किती आपल्याकडं एन्ड्युरन्स पॉवर आहे किंवा बाकीचं सगळं कशा पद्धतीनं ग्रोथ झालेले आहे आणि अजून मला पंधरा दिवस आहेत किंवा दहा दिवस आहेत तर या दिवसांमध्ये मला काय करायला पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन करा. समजलं? सो एकंदरीत ज्यांना ज्यांना मार्क चांगले आहेत, ज्यांना ज्यांना ग्राउंडचं सिलेक्शन होणार आहे त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.